नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त खान गरमागरम खानदेशी कळण्याची भाकर आणि ठेचा. तर कळण्याची भाकर बनवण्यासाठी आपण दळणापासून सुरुवात करत आहोत. तर कळण्याचं दळण कसं दळायचं ते मी दाखवत आहे. तर मी ही स्वच्छ गाळून घेतलेली पांढरी अशी ज्वारी आहे. ही ज्वारी आपण घेतलेली आहे साडेतीन किलो. तर साडेतीन किलो ज्वारी मी घेऊन घेतलेली आहे. तर साडेतीन किलो ज्वारीसाठी आपल्याला लागणार आहे एक किलो उडीद. उडीदसुद्धा मी स्वच्छ गाळून अगदी निवडून घेतलेले आहे स्वच्छ अगदी. आणि हे सुद्धा आपल्याला याच्यात कालवायचे आहे. नंतर आपल्याला लागणार आहे मेथीदाणे. मेथीदाणे अगदी थोडेसेच घ्यायचे आहे, म्हणजे एवढे समजा दहा ग्रॅम किंवा पंधरा ग्रॅम असतील एवढे आपल्याला मेथीदाणे घेऊन घ्यायचे आहे. आणि वीस ग्रॅम एवढं मीठ घेऊन घ्यायचं आहे. मीठ आपल्याला नंतर टाकायचं आहे, कारण गिरणीमध्ये आपण मीठ अगोदर टाकलं तर त्याची ओली वाफ तयार होते आणि दळं लवकर निघत नाही, म्हणून मीठ आपण नंतर टाकणार आहोत. पण हे आपण आता या ज्वारीमध्ये उडीद दाणे आणि मेथी दाणे मिक्स करून घेणार आहोत. असे मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण गिरणीवरून छान बारीक दळून आणणार आहोत. आणि दळून दळण चक्कीवरून दळून आणल्यानंतर मी तुम्हाला कळण्याची भाकरी करून दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, आपण गिरणीवरून कळण्याचं पीठ दळून आणलेलं आहे आणि आता आपण याची भाकर करणार आहोत. तर भाकर करण्या अगोदर आपल्याला ठेचा बनवायचा आहे, अगदी झणझणीत असा ठेचा बनवायचा आहे. तर ठेचा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे आपल्याला तव्यावरती छान भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मोठी करणार मी आणि आपल्याला छान असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, अगदी खरपूस भाजायचे. तर मैत्रिणींनो, शेंगदाणे आपण छान खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. आणि आता आपण हिरवी मिरची घेतलेली, मिरची छान धुवून घेतलेली आणि आपल्याला आता मिरचीसुद्धा छान भाजून घ्यायची आहे. मिरचीवर आपण थोडं तेल टाकूया, म्हणजे आपली मिरची पटकन भाजली जाईल. तर मैत्रिणींनो, आपण मिरच्यासुद्धा छान भाजून घेतलेल्या आहेत आणि आपण आता यांचा ठेचा मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर मी मिरच्यासुद्धा काढून घेतल्या. तर मैत्रिणींनो, मिरच्याही आपण छान भाजून घेतलेल्या आहे, शेंगदाणेही चांग छान खरपूस भाजून घेतलेले आहे. आणि आपल्याला लसण पाकळ्या घ्यायच्या आहे आठ ते दहा, म्हणजे आपण लसण जास्त टाकला तर आपला ठेचा आणखीनच स्वादिष्ट असा होणार आहे. तर मी आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेत आहे. आणि आपल्याला याच्यात आपल्या ठेचामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे.
आता मी मिक्सरला एकदम जाडसर असं वाटून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, आपण आपला ठेचा मिक्सरमध्ये जाडसर असा वाटून घेतलेला आहे. बारीक, अगदी बारीक वाटायचा नाही, थोडा जाडसर असा वाटायचा, म्हणजे तो छान लागतो. आता आपण आपला ठेचा तव्यावरती छान असा मस्त खरपूस असा तळून घेणार आहोत. म्हणजे थोडंसं तेल टाकून आपण त्याला छान परतून घेणार आहोत, म्हणजे तो अगदी कुरकुरीत होऊन जाईल. तर मी आता इथे गॅस चालू करत आहे. तर आपण ठेचा आता आपला तव्यावरती टाकलेला आहे आणि आपण आता त्याच्यात थोडं तेल टाकून घेऊ. तेल टाकल्यानंतर तो छान असा खरपूस असा भाजला जाईल. तर आपण त्याच्यात अगदी थोडं तेल, म्हणजे तरी पोहे खायचे दोन चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि मंद आचेवर छान आपण आता याला भाजून घेणार आहोत. जेवढा मंद आचेवर आपण याला भाजू तेवढा तो खरपूस आणि अगदी सुटसुटीत होईल. आणि हा ठेचा कळण्याच्या भाकरीसोबत खूप टेस्टी लागतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता आपला ठेचा अगदी कुरकुरीत आणि मोकळा मोकळा झालेला आहे. मी अगदी दोन तीन मिनटं याला गॅसची मीडियम फ्लेमवर परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती अगदी मोकळा झालेला आहे आणि त्याची वाससुद्धा, सुगंधसुद्धा इतकी छान येते. तर असा ठेचा आणि कळण्याची भाकरी खूप छान लागते. तर आपण आता कळण्याची भाकर करू. ठेचा आपला झालेला आहे. आपण आता कळण्याची भाकर करणार आहोत. तर आपण कळण्याच्या दळण दळण दळतानाच मीठ टाकलेलं आहे. तर आपण हे पीठ आता छान मळून घेणार आहोत. तर पाणी आपण थोडं थोडं टाकायचं, म्हणजे आपला पिठाचा गोळा अगदी पातळ होणार नाही किंवा कोरडाही राहणार नाही. असं छान मळून घ्यायचं. जेवढं आपण छान मळू आपल्या या पिठाला तेवढी आपली भाकर चांगली जमणार आहे. आता आपण पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे आणि आता आपल्याला या गोळ्यातून जेवढं आपल्याला भाकरी करायची आहे, छोटी किंवा मोठी, तेवढा गोळा आपल्याला घेऊन घ्यायचा आहे. बाकीचा गोळा आपण काढून ठेवू एकीकडे. आता मी याची भाकर करणार आहे. तर भाकर करताना आपण असा गोल उंडा बनवायचा, नंतर असा गोल करून असा थापून घ्यायचा. या पद्धतीनं नवीन शिक्यांना सुद्धा भाकर जमेल एवढी सोपी पद्धत आहे ही.
तर आपला भाकरीचा गोळा तयार झालेला आहे. थापण्यासाठी आपण तवासुद्धा गॅसवर ठेवलेला आहे आणि आपला तवा छान तापला गेला आहे. अशा लोखंडी तव्यावर भाकरी खूप छान येतात, म्हणून लोखंडी तवा वापरायचा. आता मी भाकर कशी थापायची ते तुम्हाला दाखवणार आहे. या हा एक आता आपण असा आडवा लावायचा आणि एक वरून थाप द्यायचा, म्हणजे आपली भाकर अगदी गोल येते, म्हणजे ती वाकडी तिकडे येत नाही, छान गोल येते. तर एकदा ती गोल झाली की आपण मग थोडंसं वरून पीठ टाकून आणि दोघे हातांनी या पद्धतीने थापायची. तर अशी भाकरी आपण थापून घ्यायची. भाकरी अगदी पातळ थापायची, पातळ भाकरी खायला खूप छान लागते. आता आपली भाकर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी एकही कळतीची जाड किंवा बारीक नाही, अगदी एक सारखी आलेली. जर आपण एक सारख्या हाताने तिला थापली तर ती एकसारखी येते. आता आपल्याला काय करायचं आहे, ही खालची बाजू आहे, जेव्हा आपण अशी थापत होते ना तेव्हा ही बाजू खाली होती. आता ती तव्यावर टाकताना आपल्याला ती बाजू वर घ्यायची आहे या पद्धतीने. आता ही पिठाची बाजू वर आलेली आहे, तर आपण या वर आलेल्या बाजूवरती थोडंसं एवढं पाणी घ्यायचं आहे आणि पाणी छान आपल्या पूर्ण भाकरला लावून घ्यायचं आहे. पाणी लावून अगदी एक मिनिटासाठी आपली भाकर तव्यावरती राहू द्यायची आहे. नंतर आपण तिला परतवणार आहोत. आता आपण आपली भाकरी परतून घेणार आहोत. तर भाकर मी परतून घेतलेली आहे. आता आपल्याला खालच्या बाजूने सुद्धा छान शेकून घ्यायची आहे. तर दोन मिनटं आपण छान मस्त मिडियम गॅसची आच मिडियम ठेवायची आणि मिडियम आचेवरती आपण तिला छान शेकून घेणार आहोत. पलटवलेली होती, तर आता बघू ती शेकली गेली किंवा नाही. तर तुम्ही बघू शकता आपली भाकरी खूप छान शेकली गेली आहे. तरीसुद्धा आपण छान शेकली गेली, पण ती अजून मागच्या बाजूने कडक झालेली नाही, तर थोडी आपण तिला अजून शेकून घेऊ. तर आपली भाकरी आता खूप छान शेकली गेलेली आहे. तर आपण तिला आता पोपडा आणण्यासाठी तव्यावरती अशी उलटी ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपली भाकरी किती फुगली आहे, अगदी टम. तर आपली भाकरी आता तयार झालेली आहे. तर असं मस्त गरमागरम भाकरवरती आपण ठेचा टाकायचा, कांदा लोणचं घ्यायचं, असं छान जेवण होते. आमच्या खानदेशात याला खानदेशी जेवण असं म्हटले जाते या कळण्याच्या भाकरीला.
तर मैत्रिणींनो, आपली कळण्याची भाकर आणि ठेचा अगदी खायला तयार आहे. मस्त असं गरम गरम भाकरीवरती ठेचा टाकला आणि वरून तेल घ्यायचं, कांदा घ्यायचा मस्त तोंड लावायला आणि लोणचं घ्यायचं आणि हे जेवण इतकं छान होते. हे आमची खानदेशी जेवण आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण एक छानशी रेसिपी घेऊन. धन्यवाद.